सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार पंधरा निमित्त शहरातील प्राचीन तीर्थक्षेत्र उर्वशी घाट क्षेत्रातील येणाऱ्या भाविकांसाठी सोयीसुविधाची जय्यत तयारी चालू आहे, ज्यांची पाहणीकरिता आज महानगरपालिका सहाय्यक आयुक्त डॉक्टर विजयकुमार मुंडे हे उपस्थित होते.
उद्या दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी शनिवार सिंहस्थ कुंभ पर्व निमित्त गोदावरी नदीवर महाआरतीचे आयोजन करण्यात आले आहे. सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार पंधरा निमित्त नांदेड शहरातील प्राचीन तीर्थक्षेत्र उर्वशी घाट क्षेत्रातील येणाऱ्या भाविकांसाठी सोयी सुविधांची जय्यत तयारी चालू आहे. त्याची पाहणीकरिता आज महानगरपालिका सहाय्यक आयुक्त डॉक्टर विजयकुमार मुंडे हे उपस्थित होते. दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी शनिवारी सकाळी साडेसात वाजता गोदावरी महाआरतीचे आयोजन उर्वशी घाटावर करण्यात आले आहे. तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा. तसेच आज घाटावर स्वच्छता अभियान अखिल भारतीय विद्यार्थी परिषद मा गोदावरी श्रमसेवा कुंभमेळा समितीच्या वतीने घाटावर स्वच्छता करण्यात आली. यावेळी कुंभपर्व समितीचे अध्यक्ष अनिरुद्ध शिरसाट, विक्रम खेडकर, भास्कर डोईबळे, निलेश कुंटुरकर, शशिकांत पाटील, किरण सुरतवाला, संतोष कुलकर्णी, राहुल औसेकर, गणेश बोडके, महेश देबडवार आदी जण उपस्थित होते.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.